नमस्कार, Ashwini Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये बटाटा आणि साबुदाण्याची उपवासाची चकलीची रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांना बटाटा साबुदाण्याची चकली म्हटलं की टेन्शन येतं, कारण बटाटा साबुदाण्याचं जे प्रमाण बिघडलं तर आपल्या ज्या चकल्या आहे ह्या तळल्यानंतर कडकसर लागतात, खुसखुशीत होत नाही, फुलत नाही. तर यासाठी आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक खास ट्रिक सांगणार आहे, ज्यामुळे आपली जी चकली आहे मस्त अशी खुसखुशीत होईल आणि तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलेल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत जरूर पहा, कारण व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स सांगणार आहे, त्या वापरून जर तुम्ही ह्या चकल्या बनवल्या तर अजिबात बिघडणार नाही. मस्त अशा तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलतील आणि चकल्या पाडत असताना कुठेही त्या अजिबात तुटणार नाही. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बटाटा साबुदाणा चकली बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी टाकून हा साबुदाणा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, चोळून चोळून धुवायचा आहे, कारण साबुदाण्यामध्ये बरंचसं स्टार्च असतं. तर आता हा साबुदाणा आपला छान स्वच्छ धुवून झालेला आहे. यामध्ये पाणी टाकून हा आपल्याला चार ते पाच तासासाठी भिजत ठेवायचा आहे. ज्या पद्धतीने आपण खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो अगदी तसाच साबुदाणा आपल्याला इथे भिजवायचा आहे. आता हा चार ते पाच तास असाच ठेवून देऊया. चार ते पाच तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा साबुदाणा आपला फुललेला आहे, अगदी मोत्यासारखा पांढरा शुभ्र आणि मोकळासुद्धा झालेला आहे. तर ह्या पद्धतीने आपला जो साबुदाणा आहे भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा आपल्याला पूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे, फोडून घ्यायचा आहे. बटाटा साबुदाणा चकली बनवत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं की साबुदाणा व्यवस्थित भिजला पाहिजे. जर साबुदाणा व्यवस्थित भिजला नाही तर आपल्या ज्या चकल्या आहेत तळल्यानंतर कडकसर होता, अजिबात खुसखुशीत होत नाही. त्यासाठी आपल्याला जो साबुदाणा आहे हा मस्त असा मऊसूद भिजवून घ्यायचा आहे. होता होईल तोपर्यंत आपल्याला पाणी जे आहे थोडं जास्तच वापरायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. पूर्णपणे आपल्याला हा मोकळा करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला यामध्ये चकली खुसखुशीत होण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर उकळतं पाणी आपण ह्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे सर्व साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर इथे मी पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी जे आहे ते छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे कडकडीत पाणी आपल्याला भिजलेला जो साबुदाणा आहे त्यामध्ये घालायचा आहे. तर आता साबुदाण्याच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर साबुदाण्याच्या वरपर्यंत हे उकळलेलं पाणी आलं पाहिजे. जो साबुदाणा आहे हा पुन्हा अजून व्यवस्थित मऊसूत असा भिजला पाहिजे, यासाठी आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. हीच ती खास ट्रिक आहे, त्यामुळे आपल्या ज्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या आहे या खुसखुशीत तर होतीलच आणि तळल्यानंतर ह्या दुप्पट तिप्पटसुद्धा फुलतील.
तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हा साबुदाणा पुन्हा एकदा भिजवायचा आहे. पुन्हा एकदा छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता हा पुन्हा आपल्याला भिजत ठेवायचा आहे, कारण सुरुवातीलाही आपण साबुदाणा भिजवलेला होता. त्यानंतर आता यामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर सुद्धा हा आपल्याला आठ ते दहा तासासाठी पुन्हा एकदा भिजत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हा रात्रभरासाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. तर मी हा रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहे. तर आठ ते दहा तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता साबुदाणा काय मस्त असा भिजलेला आहे आणि थोडासा चिकटसर वाटत आहे, पण अशाच पद्धतीचा साबुदाणा आपल्याला चकलीला वापरायचा आहे. त्यामुळेच आपली जी चकली आहे ही खुसखुशीत आणि तळल्यानंतर फुलणार आहे. तर हा साबुदाणा पुन्हा एकदा आपण मोकळा करून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. तर त्यानंतर इथे मी एक किलो एवढे उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची सालं काढून घेतलेले आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे आपल्याला एक किलो बटाटा लागणार आहे. हे अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. तर यापेक्षा जास्तही घेऊ नका आणि कमीही घेऊ नका. तर हे अगदी अचूक प्रमाण आहे. त्यानंतर हे बटाटे आपल्याला किसणीने छान असे किसून घ्यायचे आहे, कारण बटाट्यांमध्ये कुठल्याही गुठळ्या राहता कामा नये, यासाठी आपल्याला किसणीने किसून घ्यायचे आहेत किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. जर तुम्हाला ह्या बटाटा साबुदाण्याच्या चकल्या एक किलोच्या प्रमाणात बनवायचे असेल तर हे जे प्रमाण आहे हे तुम्हाला दुप्पट घ्यावं लागणार आहे. म्हणजे एक किलो साबुदाणा जर घेतला तर इथे तुम्हाला दोन किलो बटाटे लागणार आहे. तर इथे आपण अर्धा किलोचे करत आहे, त्यामुळे अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाटा इथे मी वापरलेला आहे. अर्धा किलो साबुदाणा म्हणजे इथे तीन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी सात ते आठ मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. तर सर्व बटाटा माझा या ठिकाणी किसून झालेला आहे. आता यामध्ये आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा आहे आता हा टाकून घेऊया. सर्व साबुदाणा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुमच्या ज्या बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या आहे या मस्त अशा परफेक्ट तयार होणार आहे. सांगितलेलं जे प्रमाण आहे ते अगदी अचूक आहे, त्यामुळे आपल्या चकल्या अजिबात बिघडणार नाही किंवा जेव्हा आपण चकल्या पाडतो तेव्हा त्यात पाडत असताना सुद्धा त्या कुठेही तुटणार नाही, कारण आपला जो साबुदाणा आहे हा मस्त असा मौसूद भिजलेला आहे. जर साबुदाणा व्यवस्थित मौसूद भिजला नाही तर चकल्या पाडत असताना साबुदाणा हा चकलीच्या मध्ये येतो आणि चकल्या आपल्या तुटतात. तर त्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भिजणं फार गरजेचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचेभर एवढी लाल मिरची पावडर टाकत आहे. ज्या सुकलेल्या लाल मिरच्या असतात त्या मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेल्या आहे आणि त्याची पावडर करून यामध्ये टाकत आहे. जर तुम्हाला ही लाल मिरची पावडर टाकायची नसेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये टाकू शकता. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर तुम्ही यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. यामध्ये मी दोन चमचेभर एवढी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. हे अगदी परफेक्ट आहे, कारण लाल मिरची पावडर जर जास्त झाली तर आपण ह्या चकल्या तळल्यानंतर जेव्हा आपण खातो तेव्हा खाताना ठसका लागतो. यासाठी मिरचीचं जे प्रमाण आहे ते सुद्धा व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे, कारण जास्त झाले तर खाताना लगेच ठसका लागतो. तर दोन चमचे हे अगदी परफेक्ट आहे, यामुळे अजिबात ठसका वगैरे काहीही लागणार नाही.
तर आता सर्व जिन्नस आपले छान एकजीव झालेले आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण मी हाताने छान मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता हे आपलं चकलीसाठीचं जे मिश्रण आहे तयार झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला चकल्या पाडायच्या आहे. ह्या चकल्या बनवणं अगदी सोपं आहे. सांगितलेलं जे प्रमाण आहे ते जर वापरलं तर अजिबात तुमच्या चकल्या अजिबात बिघडणार नाही, मस्त अशा तयार होतील. आता आपलं चकलीचं जे मिश्रण आहे हे छान एकजीव करून झालेलं आहे. लगेचच आता चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया आणि चकल्या पाडून घेऊया. तर आता साच्यामध्ये जे मिश्रण आहे हे थोडं थोडं करून भरून घेऊया. यामध्ये आपल्याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही, कारण ह्या चकल्या ज्या आहे ह्या अगदी इझिली तयार होतात. साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे चकली पाडत असताना त्या कुठेही आपल्या तुटणार नाही. तर बसेल तितकं मिश्रण आता आपल्याला ह्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. झाकण लावून घेऊया आणि ह्या तर आता ह्या चकल्या मी एका प्लास्टिकच्या पेपरवरती पाडून घेणार आहे. तर चकल्या पहा काय मस्त अशा पडत आहे किंवा चकल्या पाडत असताना त्या कुठेही तुटत नाही. नाहीतर बऱ्याच वेळेला काय होतं, जर साबुदाणा जास्त झाला तर चकल्या पाडत असताना त्या मध्ये मध्ये तुटतात. त्यासाठी साबुदाण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा योग्य असणं फार गरजेचं आहे. तर यामध्ये जे आपण साबुदाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे, म्हणजे आपल्या चकल्या कुठेही तुटत नाही. परफेक्ट हे प्रमाण आहे. चकल्या पाडत असताना त्या कुठेही तुटल्या नाही पाहिजे. जर चकल्या पाडत असताना त्या तुटल्या तर दोनच गोष्टींमुळे त्या तुटतात. पहिली म्हणजे साबुदाणा जर व्यवस्थित भिजला नाही, तो कडकसर राहिला तर आपल्या चकल्या पाडत असताना तुटतात, आणि दुसरी म्हणजे आपलं जे प्रमाण बिघडलं तरच ह्या चकल्या व्यवस्थित पाडत असताना तुटतात. तर आपलं जे प्रमाण आहे हे परफेक्ट आहे, त्यामुळे आपली जी चकली आहे ही कुठेही तुटत नाही. मस्त अशी गोल गरगरीत आपली चकली तयार होत आहे. तर आता बाकीच्या राहिलेल्या चकल्यासुद्धा मी सेम पद्धतीने पाडून घेणार आहे. सर्व चकल्या माझ्या इथे बनवून तयार झालेल्या आहे. आता हे मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. तर इथे दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये माझ्या चकल्या मस्त अशा वाळलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही एक दिवस पंख्याखाली आणि एक दिवस तरी यांना ऊन दाखवायचं, कारण हे आपण वर्ष ते दोन वर्षासाठी स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यासाठी ह्यांना एक दिवस तरी कडकडीत उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवायचं आहे. तर आपल्या चकल्या मस्त अशा तयार झालेल्या आहे. आता ह्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरूनच ठरवा की आपल्या ज्या चकल्या आहे हे किती खुसखुशीत आणि मस्त अशा फुलल्या देखील आहे. तर त्यासाठी गॅसवर तेल जे आहे ते मी मस्त असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता चार पाच चकल्या मी आता टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता तेल व्यवस्थित तापलेलं आहे, चकल्या आपोआप तेलाच्या वर तरंगत आहे आणि मस्त अशा फुलत देखील आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा चकल्या आपल्या या ठिकाणी तळल्या गेलेल्या आहे. दुसरीही बाजू आपण तळून घेऊया. काय मस्त अशा फुलल्या आहे, तुम्ही पाहू शकता. जो साबुदाणा आहे तो देखील आपल्याला ह्या चकल्यांच्या वर दिसत आहे.
मस्त अशा आपल्या कुरकुरीत आणि खुसखुशीत या चकल्या इथे उपवासाच्या तयार झालेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही बटाटा साबुदाण्याची जी चकलीची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.